आवळाईत उपसरपंचपदी तृतीयपंथीयास संधी. आटपाडी तालुक्यातील पहिलीच घटना. आटपाडी तालुक्यातील आवळाई ग्रामपंचायतीच्या उपसरपंचपदी प्रथमच एका तृतीयपंथीयास संधी मिळत आहे. तालुक्यातील ही पहिली घटना आहे. दोन हजार बावीस साली झालेल्या आवळाई ग्रामपंचायत निवडणुकीमध्ये तृतीयपंथी दिलीप हेगडे निवडून आले होते. मावळत्या उपसरपंच राजश्री शेंडे यांच्या राजीनाम्यामुळे रिक्त झालेल्या जागी दिलीप हेगडे यांची नियुक्ती करण्यात आली आहे. आवळाईत लोकनियुक्ती सरपंचपदी गजेंद्र पिसे विजयी झाले होते, तर सुरुवातीला उपसरपंचपदी राजश्री शेंडे यांची निवड करण्यात आली होती. काही दिवसांपूर्वी राजश्री शेंडे यांनी राजीनामा दिल्यानंतर रिक्त झालेल्या जागी तृतीयपंथी दिलीप हेगडे यांची उपसरपंचपदी बिनविरोध निवड करण्यात आली. आटपाडी तालुक्यातील दिलीप हेगडे हे प्रथमच तृतीयपंथी उपसरपंच म्हणून काम पाहणार आहेत. गावगाड्यामध्ये सर्व नागरिकांना समान हक्क मिळावा आणि घटनेनं त्यांना समान हक्क दिलेले आहेत. गावातील मतदारांनी एका तृतीयपंथीयावर विश्वास ठेवत ग्रामपंचायत सदस्य म्हणून निवडून दिले. आता ग्रामपंचायत सदस्यांनी हेगडे यांच्यावर विश्वास ठेवत उपसरपंच पदाची संधी दिली. एक माणूस म्हणून तृतीयपंथीयास समाजात मिळणारी वागणूक खोटी ठरवत आवळाईकरांनी दिलीप हेगडे यांना उपसरपंच पदाचा मान दिला. त्यामुळे आटपाडी तालुक्यामध्ये आवळाईच्या ग्रामपंचायत सदस्यांचं कौतुक होत आहे. गावच्या विकासासाठी आम्ही योगदान देऊ शकतो असा विश्वास दिलीप हेगडे यांनी या निवडीनंतर व्यक्त केला. निवडीनंतर आमदार गोपीचंद पडळकर, माजी आमदार राजेंद्र अण्णा देशमुख, माजी सभापती ब्रह्मानंद पडळकर यांच्यासह भाजपचे युवा जिल्हाप्रमुख अनिल पाटील, भरत पाटील यांनी हेगडे यांचे अभिनंदन केले. Bureau report, S B N Marathi, Avlai, Atpadi.